नाईक निंबाळकरांच्या 27 पिढ्यांचा या नावाच्या ब्रँडची अब्रू घालवली, हे विधान आहे रामराजे निंबाळकरांचं. अर्थात नाईक निंबाळकर म्हणजे राजघराणं. रामराजे नाईक निंबाळकर हे या घराण्याचे 29वे वंशज आणि आता त्यांनीच अप्रत्यक्षपणे रणजितसिंह नाईक निंबाळकरांना टोला लगावलाय. मग या दोघांच्या वादाची किनार नेमकी काय? संपदा मुंडे प्रकरण आता नाईक निंबाळकर विरुद्ध नाईक निंबाळकरांच्या वादाची नवी किनार ठरेल का? नेमका हा वाद कशावरून सुरू झालाय? नाईक निंबाळकर घराण्याचा इतिहास काय आहे? चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी सुषमा अंधारे यांनी आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आली. फलटण शहरात काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. खरं तर सुषमा अंधारे या प्रकरणाला मोठ्या ताकदीनं पुढे नेत आहेत. आता संपदा मुंडे यांची जेव्हा आत्महत्या झाली, या आत्महत्येनंतर या घटनेमागं आमदार आणि खासदाराचा हात असल्याची चर्चा रंगू लागली. यानंतर एक प्रश्न सातत्याने समोर येऊ लागला, तो म्हणजे ते खासदार कोण? आणि यानंतर माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव चर्चेत आलं. इतकंच नव्हे तर नाईक निंबाळकर यांच्या दोन पीएंनी त्या महिला डॉक्टरवर म्हणजेच आत्महत्या केलेल्या तरुणीवर अनेकदा रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकल्याचंही सांगण्यात आलं होतं. आणि मग काय, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली, त्यांच्यावर आरोप होऊ लागले. पण यावेळी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना क्लीन चिट दिली. निंबाळकरांचा या प्रकरणाशी संबंध नाही, राजकीय हेतूनं त्यांचं नाव समोर आलंय असं तर म्हणलंच, पण फलटणमधील एका कार्यक्रमात बोलताना फडणवीस यांनी नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत, म्हणजे हा जो कार्यक्रम झाला तिथं उपस्थिती दर्शवली आणि ते म्हणाले, जर मला थोडी शंका आली असती की या घटनेमागं निंबाळकरांचा हात आहे तर मी कार्यक्रमाला आलोच नसतो, मात्र मी आता निंबाळकरांच्या सोबत आहे असं म्हणत क्लीन चिट दिली. यानंतर विरोधकांनीही प्रश्न उपस्थित केला, जर आरोपच अजून सिद्ध झाले नाही आहेत तर मुख्यमंत्री निंबाळकरांना कोणत्या आशेने क्लीन चिट देतात? दरम्यान रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर जेव्हा आरोप झाले किंवा अजूनही सुरू आहेत, तेव्हा ते स्वतः या कार्यक्रमात बोलताना म्हणाले की मी दोषी नाही आहे, माझ्यावर मुद्दामून राजकीय सुडेपोटी आरोप केले जातात, माझ्याही दोन मुली आहेत, ज्या महिला डॉक्टरवर अत्याचार झाला तिला न्याय मिळवून देण्यासाठी सगळेच प्रयत्न करू, पण माझं नाव राजकारणासाठी खराब केलं जात आहे असं सांगताना त्यांच्या डोळ्यात अश्रूही तरळले होते. आणि हे सगळं प्रकरण सुरू आहे अजूनही संपदा मुंडे हत्या प्रकरणात रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव सातत्यानं घेतलं जातंय. आपला विरोधक, तोही कट्टर विरोधक असणारी एखादी व्यक्ती एखाद्या गुन्ह्यात अडकते, त्याच्यावर आरोप होतात, तेव्हा त्या विरोधकासाठी ही गोष्ट राजकारणात फार मोठं हत्यार ठरतं आणि यालाच राजकारण म्हणतात. आणि हेच राजकारण आता रामराजे नाईक निंबाळकरांनी केलं.
आता रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं विळा भोपळ्याचं वैर सर्वांना सर्वश्रुत आहे. सातार, फलटण, अख्ख्या महाराष्ट्राला या दोघांचं वैर माहीत आहे आणि या वैराची मुळं जुनी असली तरी सत्ता आणि वर्चस्वाच्या संघर्षातून ती निर्माण झालेत असं सांगण्यात येतं. मग आता प्रश्न असा निर्माण झाला की नाईक निंबाळकर घराण्यातील हे दोन्ही नेते एकमेकांचे नातेवाईक आहेत का? या नेमक्या पार्श्वभूमीवर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर जे आरोप झालेत त्याच्यावर रामराजे काय म्हणालेत आणि या घराण्याचा इतिहास काय याच्याबद्दल आता आपण बोलूयात. तर बघा, याच सगळ्या गोष्टीला अनुषंगून फलटण येथे विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन पार पडलं. यावेळी रामराजे नाईक निंबाळकरांनी तुफान टोलेबाजी केली. एका सभेला संबोधत असताना रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव न घेता रामराजेंनी टीकास्त्र सोडलं. यावेळी ते म्हणाले, मी 77 वर्षाचा आहे, मला तुरुंगात टाकायची भाषा करता, तुरुंगात बसून तुला थड लावीन, तू फलटणमध्ये कसा राहतो ते मी बघतोच, तुम्ही फक्त माझं नाव घ्या, मी वाटच बघतोय. आज फलटण नगरपालिकेचा नारळ फुटला असं समजा. माझं वय 78 आहे, माझ्यासमोर त्यांचं वय किती आहे? मात्र त्यांचा बुद्धांक जो ऐकीव आहे तो मायनस आहे हे नक्की. नाईक निंबाळकरांच्या 27 पिढ्यांच्या या नावाच्या ब्रँडची अब्रू घालवली. सध्या आगवणे कुटुंबावर बंदूक ठेवून नाईक निंबाळकर आणि रामराजे यांच्यात वाद सुरू आहेत असंही सांगितलं जातं. आता खरंच नाईक निंबाळकर, रणजितसिंह नाईक निंबाळकर हे रामराजे नाईक निंबाळकरांचे किंवा ब्रँडचे ठरतात का? तर बघा, याआधी आपल्याला नाईक निंबाळकरांच्या घराण्याचा इतिहास अगदी थोडक्यात जाणून घ्यावा लागेल. नाईक निंबाळकर घराणं म्हणजे त्यावेळचे पवार होते असं सांगितलं जातं. 1270च्या सुमारास पुरुष निंबराज परमार यांनी फलटणजवळच्या शंभू महादेवाच्या जंगलात मुक्काम ठेवला आणि यावरूनच निंबाळकर हे आडनाव पडलं. असंही सांगितलं जातं की मुहम्मद तुगलकाने एका प्रकारे राजे म्हणून निंबाळकर यांच्या आडनावाला किंवा घराण्याच्या स्वतंत्र अस्तित्वाला मान्यता दिली होती. नाईक निंबाळकर घराण्याचा शिवाजी महाराजांच्या भोसले घराण्याशी पिढीजात स्नेहबंध आणि नातेसंबंध गहिरा आहे. आता याच घराण्यातील राजे मालोजी राजे हे रामराजे नाईक निंबाळकर यांचे आजोबा. त्यांच्याच राजकीय मार्गदर्शनाने रामराजांनी राजकारणात प्रवेश केला. दुसऱ्या बाजूला हिंदराव नाईक निंबाळकर जे शिवसेनेकडून 1996ला सातारचे खासदार राहिले, त्यांचेच पुत्र रणजितसिंह नाईक निंबाळकर. काही ठिकाणी गावकरी असंही सांगतात की छत्रपती घराण्याचा संबंध श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, रघुनाथ राजे आणि संजीव राजे यांच्याशी. बाकीचे जे नाईक निंबाळकर आहेत हे पवार कुळातील असल्यामुळं हे नाव लावतात असं सांगितलं जातं. 2004च्या विधानसभा निवडणुकीत रामराजे आणि रणजितसिंह यांच्यात निवडणूक झाली होती, जिथे रामराजेंनी रणजितसिंह यांचा पराभव केला होता आणि इथूनच दोन घराण्यातील राजकीय वाऱ्याचं नवं पर्व सुरू झालं. म्हणजे हिंदराव नाईक निंबाळकर हे जेव्हा राजकारणात आले त्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर राजकारणात आले, मात्र त्यांनी स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलं असंही सांगितलं जातं. आता बघा, वर्चस्ववाद हा पाण्याचा आहे असं देखील सांगितलं जातं, कारण कृष्णा नदीखोऱ्यामध्ये धोम बलकवडी हा जो प्रकल्प झाला त्यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचं अध्यक्षपद रामराजे यांनी भूषवलं. दुसरीकडे उपाध्यक्षपद हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भूषवले. त्यामुळे फलटण आणि सातारच्या राजकारणात एक प्रश्न सतत घुमत राहिला, तो म्हणजे फलटणचा किंवा सातारचा दुष्काळ कोणी संपवला, नदी प्रकल्पाचं हे श्रेय कोणाचं? आणि याच श्रेयवादातून आजही दोन्ही नाईक निंबाळकर घराण्यामधील वर्चस्वाची लढाई कायम आहे. फक्त रंगमंच आणि काळ बदलला. या लोकसभा निवडणुकीत म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीत हे वैर आणि हा वाद देखील प्रकर्षानं जाणवला. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना हरवण्यासाठी रामराजे निंबाळकरांनी आपली ताकद लावली. धैर्यशील मोहिते पाटलांच्या मागं आपली ताकद उभी केली आणि परिणाम असा झाला की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला. आता या पराभवाचा वचपा काढण्यासाठी रामराजे निंबाळकरांचे जवळचे असणारे फलटणचे आमदार राहिलेले दीपक चव्हाण यांचा कसोशीने प्रयत्न करून रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी पराभव केला, आपला उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीत उतरवून. त्यामुळे आता हा जो वाद आहे म्हणजे या वादाचा नवा अंक आता नगरपालिकेत पाहायला मिळणार आहे. कारण या दरम्यान म्हणजे विधानसभा निवडणूक झाल्यानंतर रामराजे निंबाळकरांना कुठंतरी डावलण्यात आल्याचं सांगण्यात येत होतं. रामराजे निंबाळकर किती अनेकदा स्टेटसच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त करत होते आणि आत्ताच म्हणजे त्यांनी हे जे विधान केलं तेव्हा बोलताना ते हेही म्हणाले की नगरपालिकेचा नारळ आता फुटलाय. तर मग हा जो नव्या वादाचा अंक आहे तो नगरपालिकेच्या वेळी पाहायला मिळणार आहे. दोन्हीही नाईक निंबाळकर इथं ताकद लावणार आहेत. त्याचा परिणाम आता या सगळ्याचा परिणाम निकालात दिसून येईल, पण या वादाचा नवा अंक असेल की या वादाचा हा शेवट असेल नगरपालिकेची निवडणूक, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.